खूप गरम झाली आहे वाटी ॲक्च्युली, तर हे ॲड करून घ्यायचं आहे शेंगदाणे वगैरे. आणि हे तुळशीचं रोप मला कुठे मिळालं, कसं मिळालं? हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काल video आला नव्हता आणि त्याचं कारण असं की थोडीशी बा बाकीची इतर कामं चालू होती. सो पुढे व्हिडिओमध्ये कधीतरी तुम्हाला कळेलच की काय काम कसं वगैरे, कारण की आपले video नेहमीच येत असतात आणि तुम्ही यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहात तर तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी मी पुढे पुढे शेअर करेनच. पण दुसऱ्या कामामध्ये थोडंसं बिझी असल्या कारणाने काल मला video नाही पोस्ट करता आला. पण आता वाजलेले आहेत सकाळचे अकरा आणि माझं सकाळचं आवरून झालेलं आहे बऱ्यापैकी गोष्टी आणि थोडंसं बागेचं काम होतं. तुम्हाला मी हो खूप वेळा सांगितलंच आहे, समर म्हटलं की बागकाम, पण आजचं जे बागकाम आहे ते खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला पण ऐकून खूप जास्त आनंद होईल. तर म्हणून म्हटलं की एरवी काय करते मी की माझं बागकाम जे आहे ते सगळं मी सकाळी सकाळी आवरते, कारण की नंतर खूप जास्त ऊन होतं. तर म्हणून मग सकाळी बागकाम कंप्लीट करते, माझं आवरते सगळं आणि मग त्याच्यानंतर मग video स्टार्ट करते. पण आज म्हटलं की ही गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलीच पाहिजे, म्हणून मग म्हटलं की पहिले माझं आवरून घेते आणि मग नंतर उरलेली जी कामं आहेत ती करते. आज आहे सियानाला सुट्टी आणि सियानाचं पण आवरून झालंय, फक्त आता केस व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. जनरली मी सियानाचा वेणीच घालून टाकते, कारण की मग काय होतं की केस पण नीट राहतात आणि मोकळे वगैरे असले किंवा पोनीटेल घातला ना तर केस थोडेसे मोकळे राहिले तर खराब होतात, तुटतात केस. तर म्हणून मग मोस्टली वेणीच घालण्याचा माझा प्रयत्न असतो.
तर इथे मी पहिल्यांदा डिटँगलिंग स्प्रे यूज करते. हा स्पेशली किड्ससाठीचा स्प्रे आहे आणि मी खूप लहानपणापासून सियानाचे केस म्हणजे हा स्प्रे यूज करते केसांसाठी. आणि मग त्याच्यानंतर सगळे केस छान कोंब करून घेते, ते पण डिटँगलर कोमनी कोंब करून घेते. कारण की काय होतं, लहान मुलांचे तुम्ही जेव्हा केस विंचरत असता तर तेव्हा काय होतं की थोडे जरी ओढले गेले केस तर लगेच मुलांना म्हणजे दुखतं आणि मग ते नको वाटतं त्यांना. मग नेक्स्ट टाईम म्हणतात नको करूस, वेणी नको घालूस, म्हणजे त्यांना करून घेत नाहीत नेक्स्ट टाईम. तर म्हणून मग पहिल्यापासूनच थोडीशी काळजी घ्यायची, स्प्रे यूज करायचा, त्यानंतर डिटँगलर कोम यूज करायचा. त्याच्याने कसं मुलांना पण वाटतं की ओके चला हेअरस्टाईल काहीतरी करून घेऊया, वेणी बांधून घेऊया. तर इथे सियानाला पहिल्यापासून ह्याची सवय आहे, सो ती आता इथे वेणी घालून घेते माझ्याकडनं.
सियानाचं आता हेअरस्टाईल करून झालेली आहे. हेअरस्टाईल म्हणजे एक पोनी घातली आहे आणि आता छान दिसते एकदम. अशी शेंडी घालून टाकते मी मागे, म्हणजे कसं दिवसभर केस एकदम नीट राहतात आणि छान राहतात. आणि सियानाला पण छान वाटतं, कारण की आता समर सीझन चालू आहे, तर मग उकडत वगैरे नाही, मानेवर केस असले की लहान मुलांना त्रास होतो, कधी कधी घामोळं वगैरे पण येतं, तर म्हणून मग शेंडीच घालून टाकतो. आणि सियानाचे दात कसे पडलेत बघा. <laughs> येईल आता लवकरच, ऑलरेडी दात यायला स्टार्ट झालेत. आणि पहिल्यांदा तर जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेलेलो डेंटिस्टकडे. I think मी तुम्हाला सगळ्यांना तेव्हा सांगितलं सुद्धा होतं. तर डेंटिस्टनी म्हणलेलं की दात काढावा लागेल, कारण की म्हणजे नवीन दात जास्त आलाय आणि पुढचा दात पडत नाहीये, तर आतला जो नवीन दात आहे तो तिरका येत होता. आता असं काय काय झालं होतं मध्यंतरी, पण मी म्हणलं ठीक आहे, जेव्हा पडेल तेव्हा पडेल दात. तर आणि पडला तो दात, त्यानंतर अजून एक पडला, दोन दात पडलेले आहेत आणि आता दोन अजून हलतायत. सो लवकरच सियानाची इथे पूर्ण अशी खिडकी तयार होणार आहे. तर सियाना खूप खुश आहे. तर चला आता बाहेरचं जे काम आहे फ्रंट यार्डचं तर ते करून घेते. पहिले तेच करणार होते, ऊन जास्त होतं नाही तर नंतर, पण आता सियानाचे केस असे होते आणि मग सारखे डोळ्यावर वगैरे येतात. सो म्हणलं की पहिल्यांदा सियानाचं आवरून देते आणि मग ते बाकीचं इतर कामं आवरते. तर जसं मी तुम्हाला म्हणलं की आजचं जे बागेचं काम आहे तर ते मला स्पेशली तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं आहे, कारण की जेव्हा मी फ्रंट यार्डची टूर केली होती तर त्यावेळेस खूप जणांनी मला सजेस्ट केलेलं की स्नेहा तू घरी एक तरी तुळशीचं रोप लाव, आणि बघा आपल्याला तुळशीचं रोप मिळालेलं आहे. टन. तर असं तुळशीचं रोप आहे आणि हे तुळशीचं रोप मला कुठे मिळालं, कसं मिळालं, तर ऍक्च्युली आपली एक युट्यूब फॅमिली मेंबर आहे जी बे एरियामध्ये राहते आणि ऍक्च्युली ती आहे कोल्हापूरची आणि माझी आणि तिचे खूप सारे कॉमन फ्रेंड्स पण आहेत. तर तिने मला जनरल मेसेज केला की अगं स्नेहा तुला तुळशीचं रोप हवं असेल तर मी तुला पाठवू शकते आणि आमच्या इथे इंडियन स्टोअरमध्ये वगैरे इझिली अवेलेबल आहे तुळशीचे रोप. तर मी म्हणलं की ठीक आहे चालेल, कसं पाठवशील पण, कारण की इथून बे एरियाला जायला एक सहा ते सात तास लागतात कारनी. तर मी म्हणलं कसं पाठवशील, तर त्यांचे कोणीतरी फ्रेंड्स येणार होते, तर ती म्हणे त्यांच्यासोबत मी तुझ्यासाठी तुळशीचं रोप पाठवून देते. मी म्हणलं ठीक आहे आणि तिने खरंच तुळशीचं रोप पाठवलं, मला खूप भारी वाटलं. आणि आता हे मला एका मोठ्या कुंडीमध्ये लावून घ्यायचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मला तिला thanks म्हणायला आवडेल. तिचं नाव आहे उमा. तर उमा जर का तू हा video बघत असशील तर thank you thank you thank you so much for तुळशीचं रोप. आणि खूप छान यूट्यूब कम्युनिटीमुळे ना खूप लोक जवळ येतात, कनेक्ट होतात. परवाच दिवशी म्हणजे ह्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये मी त्या आजींना फोन लावला होता त्यांच्या बर्थडे विशेस देण्यासाठी आणि त्यांच्याकडून एवढं भरभरून कौतुक ऐकलं आणि खूप छान वाटतं. खूप छान छान लोक कनेक्ट होतात. आणि त्याचबरोबर आज उमानी मला हे तुळशीचं रोप पाठवलेलं आहे, तर भारी फिलिंग आहे, खूप भारी फिलिंग आहे. तर मला हे तुळशीचं रोप एका मोठ्या कुंडीमध्ये लावून घ्यायचं आहे. ऍक्च्युली तिनेच मला सगळे इन्स्ट्रक्शन्स पण दिले, म्हणजे अमेरिकेमध्ये तुळशीचं रोप जर का टिकवायचं असेल तर काय काळजी घ्यायला पाहिजे, उन्हात लावायला पाहिजे का सावलीत लावायला पाहिजे, जागा कशी पाहिजे म्हणजे झाडाची, हे सगळ्या गोष्टी तिने मला सांगितल्यात. तर I hope की आता हे टिकेल आमच्या इथे आणि मी ह्याची पूर्ण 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 काळजी घेईन या तुळशीच्या रोपाची. तर भारी वाटतं एकदम आपलं छोटंसं तुळशीचं रोप. तर सध्या मी ह्या कुंडीमध्ये ही तुळस लावून घेणार आहे आणि मग नंतर हवं तर मोठ्या कुंडीत परत शिफ्ट करेन, पण एवढा पण वाढायला अजून भरपूर वेळ लागेल. तर मला वाटते की ही कुंडी एकदम परफेक्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ना हे अर्थ ग्रो कास्टिंग्स घालणार आहे. तर हे काय आहे माहितीये का, तर हे वर्म कास्टिंग आहे, म्हणजे आपलं गांडूळ खत म्हणतात ना, तर ते खत आहे हे. तर हे पण थोडंसं मिक्स करणार आणि बाकी ही सगळी चांगली माती घालणार आहे. तर असं आपलं तुळशीचं रोप मी लावून घेतलेलं आहे आणि सिंपल कुंडीमध्येच लावलंय. आता ह्याच्यासाठी मी दुसरी अजून एक बाहेरून छान अशी कलरफुल कुंडी घेऊन येण्याचा ट्राय करेन. आणि इथे खूप साऱ्या स्टोर्समध्ये तसेवाले कलरफुल पॉट्स मिळतात, तर मला कुठेतरी मिळून जाईलच आता, I hope so. आता सध्या तरी मी उन्हातच ठेवणार आहे आणि विंटर जसं स्टार्ट होईल तसं तसं मग जरासं दुसरीकडे जागा चेंज करावी लागेल, कारण की समरमध्ये खूप छान टिकते, पण विंटरचे जे सीझन असतो त्यावेळेस खूप जास्त थंडी असते, तर तुळशीला तेवढे थंड सहन होत नाही, म्हणून मग ॲक्च्युली तुळस टिकत नाही. पण ह्यावेळेस आता मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि सियानाचं इथे सायकल चालवणं चालू आहे, मध्ये मध्ये मला थोडीफार हेल्प करते ती. गार्डन ग्लोव्ज लगेच मम्मानी गार्डन ग्लोव्ज घातले की लगेच तिला पण घालायचेच असतात गार्डन ग्लोव्ज. सो खेळते ती. शौर्य गेलेला आहे स्कूलला. सो आता ह्याला मस्त पाणी घालून घेऊया. या
तुळशीला पाणी घालून घेतलं आणि जनरल बागेमध्ये फेरफटका मारत होते, तर मला दिसलं की खूप सारे तण उगवलेले आहेत बागेमध्ये. म्हणजे जिथे ग्रास आहे तिथे नाही येत जास्त तण, पण जिथे साईडला सगळी झाडं लावलेली आहेत तिथे खूप जास्त तण येतात. तर ते एक नेहमी काढावे लागतात. म्हणजे आता समरमध्ये तरी खूप जास्त फ्रिक्वेंटली ते काढावे लागतात, म्हणजे एका आठवड्यातून एकदा वगैरे. तर इथे मी तण काढत होते, ह्याच्यामध्ये कसा वेळ जातो समजत नाही. मागे तुम्ही पाहिलं असेल पोस्टाची गाडी आली होती, तर सियानाला मजा वाटत होती आणि सियानासुद्धा मला हेल्प करत होती. मुलं ह्याच्यातूनच शिकतात की गार्डन कसं मेंटेन केलं पाहिजे किंवा गार्डन करण्यामागे मेहनत किती असते, आणि त्यांनासुद्धा आवडतात ह्या सगळ्या गोष्टी.
गार्डनचं सगळं काम झालं आणि वाटतं आपल्याला पण खूप जास्त काम असतं गार्डनचं. म्हणजे खूप आपल्याला दिसताना दिसतात खूप छान छान फुलं, पानं, फळं, पण त्याच्या मागे खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. बट काय आहे की मला खूप जास्त गार्डनिंगची आवड आहे पहिल्यापासनं, त्यामुळं. आणि आमच्या घरी सुद्धा म्हणजे सासरी सुद्धा मस्त बाग आहे, माहेरी सुद्धा आईबाबांनी खूप छान झाडं लावलेली आहेत. तर म्हणजे आमच्या घरातच ते आहे गार्डनिंगचं, त्यामुळे मला आणि चेतना पण आपोआपच ही सगळी आवड तयार झालेली आहे, निर्माण झाली आहे. सो आम्ही एन्जॉय करतो गार्डन टाइम, पण कधी कधी खूप जास्त ऊन असतं तेव्हा असं वाटतं ओ my God केवढं काम आहे हे.
बट एनिवेज किचनमध्ये आलेली आहे आणि आता थोडी स्वयंपाकाची तयारी. ॲक्च्युली लंचमध्ये मला जास्त काही बनवायचं नाही आहे. सकाळी मी बनवला होता मसाला राईस, तर तो आहेच आहे. सियानाला लंचमध्ये मी तोच देऊ शकते आणि एखादं बॉइल्ड एग वगैरे. पण लंच तर झालंय. हे दुसरं काम आहे मला, ते म्हणजे की काल रात्री मी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घातली होती. तर आता हे मला मिक्सरमधनं काढायचं आहे, कारण की मी बनवणार आहे इडली सांबार. सियानाला आजकाल इडली सांबार खायला खूप आवडतं आणि आता सुट्ट्या पण आहेत, तर मग कधी पण इडली सांबार बनवू शकते, असं नाही की वीकेंडपर्यंत थांबायला पाहिजे. तर म्हणून मग तांदूळ आणि डाळ खूप छान भिजलेले आहेत, हे बघा असे. आणि हे आहेत ते इडली राईस असतो ना, तोच आहे इंडियन स्टोअरमधनं आणलेला. आणि साधी आपली उडदाची डाळ, थोडे पोहे असं मी एकत्र करणार आणि मेथी, तर ते सगळे एकत्र करून आता वाटण बनवून घेणार आहे मी. तर चला ते बनवून घेते. पाणी हे जे आहे ते पहिले ड्रेन करते. पाणी ते पूर्ण मी ड्रेन करून घेते. तांदूळ वेगळा ग्राइंड करते मिक्सरमध्ये, त्याच्यानंतर उडदाची डाळ सुद्धा वेगळी ग्राइंड करते आणि मग नंतर दोन्ही वेगवेगळे वाटून घेतल्यानंतर मग एकत्र मिक्स करते. त्याच्याने जास्त छान होतं पीठ. आणि आता ऊन आहे त्यामुळे मस्त फर्मेंट पण छान होईल पीठ आणि लगेच होईल, एका दिवसात होईल असं वाटतंय. So let's hope for the best. छोट्या छोट्या पार्टमध्ये ना मी दोन तीन वेळा असं करून घेते, म्हणजे तांदूळच मी दोन तीन वेळा वेगवेगळे, सगळे तांदूळ एकदम घालत नाही, नाहीतर मग मिक्सरवरती खूप लोड येतो. तांदळामध्येच मी हे भिजवलेले पोहे ऍड करते. अगदी आता पाच दहा मिनिटं झाले पोहे भिजवले होते. आता झाली आहे संध्याकाळ आणि सगळेजण घरी आलेले आहेत. चेतन ऑफिसहून आलेले आहेत, शौर्य पण स्कूलमधून आलेला आहे. आणि आता काहीतरी मस्त खायची इच्छा होती संध्याकाळी, म्हणजे इव्हनिंग स्नॅक काहीतरी खाण्याची इच्छा होती. तर म्हटलं काय करू काय करू, तर घरामध्ये होते छान चिरमुरे, तर म्हटलं की मस्त याचा चिवडा करूया आज. आणि त्यामुळं काय केलं मी, थोडेसे मला मऊ वाटत होते, जास्त नाही अगदी किंचित, पण म्हटलं की एकदा तव्यावरती छान शेकून घेऊया सगळे चिरमुरे. आणि खूप जण त्याला मुरमुरे पण म्हणतात. तर हे बघा इथे मी ऑलरेडी हे चिरमुरे शेकून घेतलेत सगळे आणि हे शेवटचे. तर असे चिरमुरे आता मस्त कुरकुरीत झालेत एकदम आणि गरम गरम आहेत सध्या चिरमुरे. असं ते भट्टीतून चिरमुरे आणतात ना, आम्ही लहान होतो तर त्यावेळेस आम्ही जेव्हा गावी जायचो तर तिथे चिरमुऱ्याची भट्टी होती समोरच आणि खूप तिथनं आम्ही गरम गरम चिरमुरे आणायचो आणि खायचो, खूप मजा यायची. पूर्वीचे दिवस आठवले की असं नॉस्टॅल्जिक.
ते अर्धे ते रस्त्यातच संपून जायचे असे बकणा भरत.
अर्धे घरी आणायच तोपर्यंतच. आणि <clears throat> तिथेच ना चिरमुरे त्यांचे करून झाले ना दिवसभराचे की ते नंतर खारे शेंगदाणे करायचे, तर आम्ही ते सुद्धा घेऊन यायचो भट्टीतून खारे शेंगदाणे. तर आता इथे साईडला थोडंसं तेल गरम करून घेते कारण की आपल्याला या काही गोष्टी फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला क्विकली सांगते, मी एकदम आज इझी टाईपचा चिवडा बनवते. तर म्हटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करते. एकदम झटकीपट चिवडा आहे. इथे मी काही लसूण असे कट करून घेतलेत, मुद्दामून असे उभे उभे कट करून घेतलेले आहेत. ही आहेत कढीपत्त्याची पानं, त्यानंतर काही मिरचीचे तुकडे आहेत आणि मी खूप कमी मिरची घेतली आहे कारण की सियाना शौर्य सुद्धा खातील, तर म्हणून कमीत कमी मिरची घेतली आहे. आणि त्यानंतर इथे आहेत शेंगदाणे, तर हे आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. अजूनही ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता ते म्हणजे फुटाण्याचा डाळ, पण घरामध्ये आम्हाला कुणालाच फुटाण्याचा डाळ फारसा आवडत नाही म्हणून मग मी ते स्किप करते आज. पण
आणि अजून एक खोबऱ्याचे काप पण ऍड करू शकतो.
तर हा आहे तो एकदम झटपट इव्हनिंग स्नॅक म्हणून मी बनवते. तर पहिल्यांदा सगळ्यात आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर हळूहळू हे एक एक पदार्थ आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि साईडला ठेवायचे आहेत. आणि पुढची रेसिपी जी आहे ती हळूहळू मी तुमच्याबरोबर शेअर करते. पहिले एवढं सगळं तळून घेते. तर शौर्यने video जॉईन केलेला आहे आणि मी ज्या मगाशी तुम्हाला पदार्थ दाखवले होते तर मिरची लसूण वगैरे ते सगळं मी तळून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आणि आता इथे तेच तेल थोडंसं गरम करते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे थोडीशी हळद. ॲक्च्युली गॅस आता बंद केला तरी चालेल कारण की तेल खूप छान तापलंय. सो हळद ॲड करून घ्यायची आहे.
I wanna help you.
बघू हे तिखट आहे राजा. त्यानंतर थोडंसं लाल तिखट कलरसाठी आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे हिंग आणि थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मी आता ती फोडणी बनवते. हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मोहरी वगैरे जिरे ते पण ॲड करू शकता, पण मी नाही करत आहे आत्ता ॲड. जसं आपण भडंगाचा चिवडा बनवतो तसं मी बनवते. तर ह्याच्यामध्ये आता काय मीठ ॲड करायचं. शौर्य बघा ना कसं करतोय, काम करू देत नाहीये मला.
शौर्य, माझ्याकडे येतोस का?
No.
तर ह्याच्यामध्येच मी मीठ ॲड करून घेणार. हवं असेल तर आपण परत पण ॲड करू शकतो, पण तेलामध्येच असलं मीठ असलं ना की सगळ्या चिवड्याला व्यवस्थित मीठ लागतं. तर हे बघा इथे आहे चिवडा. चिवड्यामध्ये आपल्याला ही शेव आहे कुरकुरीत अशी, तर ती ॲड करून घ्यायची आहे. शेव सुद्धा ना मी थोडीशी मायक्रोवेव्हमध्ये ना गरम करून घेते, त्याच्याने काय होते की अजून क्रंची होते शेव. आणि त्याचबरोबर आपल्याला ॲड करायचं आहे, खूप गरम झाली आहे वाटी ॲक्च्युली, तर हे ॲड करून घ्यायचं आहे शेंगदाणे वगैरे. आणि त्याच्यानंतर आता शौर्याला खाली ठेवेन आणि हे जी फोडणी बनवली आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करून सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
तर असा झटपट चिवडा आपला रेडी झालेला आहे आणि आता मी आणि चेतन मस्त बाहेर सोफ्यावरती बसणार बॅकयार्डमध्ये आणि मस्त चिवडा एन्जॉय करणार. सियानाला पण विचारते की तुला पण हवाय का, आणि सीयूला पण देते खायला. जसं सियानाला सगळे फूड सगळं ट्राय करायची इच्छा असते ना, शौर्याचा मूडवरती आहे, त्याचा मूड असेल तर तो सगळं ट्राय करेल फूड, पण जर का मूड नसेल तर बिलकुल तो खाणार नाही असं आहे. पण सियानाचं तसं नाही आहे, सियानाला सगळं आवडतं. इंडियन फूड, आपल्या चिवडा, चकली हे तर खूप आवडतं. तर इथे दोन बाउल मी रेडी केलेले आहेत आणि ट्राय करा चेतन, इथेच आहेत चेतन. ह्याच्यामध्ये मस्त कच्चा कांदा चिरायचा आणि वरती अशी मिरची, मिरची बघून खा.
हम्म.
केवढं क्रंची झालंय, मस्त झालंय ना.
मग हम्म, मस्त झालं. थोडंसं दही घातलं तरी अजून खूप भारी लागेल.
हा, दही चिवडा पण छान लागतो.
दही चिवडा.
सांगली साईडला ना एक फेमस भडंग मिळतो, तर तुम्हाला जर का त्या भडंगाचं नाव माहिती असेल तर मला नक्की सांगा. मी जेव्हा तिकडे होते तर तेव्हा खूप तो भडंग खायचा आणि मला आता त्याचं नाव बिलकुल लक्षात येत नाहीये. सो तुम्हाला माहित असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बेस्ट.
हॉस्टेलचे दिवस आठवले, सगळ्या मैत्रिणी बसायचो,
सगळ्यांचे सगळ्यांचे वेगवेगळे चिवड्याचे भडंग.
भडंग सगळं मिक्स भेळ बनवायचो, त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, लिंबू पिळायचो आणि एवढी भारी भेळ पार्टी करायचो रूम वरती, मज्जा यायची.
हा. या या
काय दिवस असतात ना.
क्रेझी. या, एक्झॅक्टली.
चला आपण पण एन्जॉय करूया आता बाहेर.
या, मी थोडा कांदा चिरतो मस्त.
आता जस्ट माझ्या लक्षात आलं की आजच्या व्हिडिओचा एंड पार्ट मी फिल्म करायचा राहून गेलाय, तर म्हणलं पटकन आता एंड करूया व्हिडिओचा. आणि आज सकाळपासूनचा video मी तुमच्याबरोबर शेअर करते. छान तुळशीचं रोप आज आपण लावलं आहे बागेमध्ये, त्याचबरोबर छान भेळ पार्टी सुद्धा केली आम्ही सगळ्यांनी संध्याकाळी आणि या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर आज व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेल्या आहेत. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.